राजन तेली यांनी जनतेची दिशाभूल करू नये. ज्या शिंदे गटात गेलात तिथे आता तुम्ही किती पक्ष वाढवताय ते बघू. तुम्हाला आता जबाबदारी दिलेली असेल शिंदेनी, त्या शिंदेनी दिलेली जबाबदारी पार पाडा, चांगलं काम करा, आमच्या शुभेच्छा आहेत. परंतु तुम्ही मात्र जर आमच्यावर टीका केलीत, आमच्या पक्षावरती, आमच्या नेत्यांवरती टीका केली, आमच्या संघटनेवर टीका केली, आमच्या संघटना बांधणीवर जर बोलला तर तुम्हाला तो नैतिक अधिकार नाही हे स्पष्ट सांगतो. आणि तसं जर झालं तर सडेतोड उत्तर हे आमच्याकडून दिलं जाईल. या सर्व याच्यामध्ये राजन तेली वारंवार केसरकरांवर आता टीका करतायत, त्या केसरकरांना खांद्याला खांदा लावून त्यांनी उलट तिथं जोरदार काम करावं अशी अपेक्षा आहे की ज्या पद्धतीने विधानसभेला आमच्याकडे ते आले, विधानसभेला जे जे आरोप केले, जी केसरकर काम करत नाहीत, मग आरोग्याचा प्रश्न असेल, रोजगारीचा प्रश्न असेल आणि काय काय, ते प्रश्नांची उत्तर आज जनतेला द्यावीत की कशा तऱ्हेने आता सत्तेत गेलात आणि कशी सोडवणार. आमची संघटना बांधणी करायला इथले पदाधिकारी, इथला निष्ठावंत शिवसैनिक जो कुठे हलत नाही, डुलत नाही, कुठच्या आमिषाला बळी पडत नाही, तो निष्ठावंत शिवसैनिक आजही शिवसेनेत उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात आहे खंबीरपणे. आणि त्याच्या खंबीरपणामुळे इथला पक्ष खंबीरपणे उभा आहे, इथले पदाधिकारी खंबीरपणे उभे आहेत. त्यांना आजपर्यंत कधी दुसऱ्या पक्षात जावंसं वाटलं नाही, कारण ते प्रामाणिक आहेत, निष्ठावंत आहेत. आणि दरवेळी केस तेलींवरती, म्हणजे आजपर्यंत त्यांनी चार ते पाच पक्ष बदलले, केस तेलींवरच अन्याय काय होतो हे खरं तर तेलीने जनतेला सांगणं गरजेचं आहे. म्हणजे जसं केसरकर वेळोवेळी म्हणतात मला मंत्रीपद नाही मिळालं, मी काम करू शकत नाही, मला हे नाही मिळालं की मला, तसं तेलीने सांगणार तुमच्याकडे आज पाच पक्ष बदलले, पाच पक्ष प्रत्येक वेळी तुमच्यावरच अन्याय काय होतो, तुम्हालाच संधी का नाही मिळत, आम्हाला पण संधी मिळत नाही, म्हणून आम्ही पक्ष बदलले नाही. आमची निष्ठा महत्वाची, आमची प्रामाणिकपणा महत्वाचा पक्षाची. आम्ही बाळासाहेबांना दैवत मानतो, फक्त बोलत नाही तर मनापासून दैवत मानतो. तुम्ही मानत असाल तर थांबला असतात, परंतु तुमची फक्त फक्त आमदारकीची स्वप्न आणि कुठंतरी आज तुमची ज्या पद्धतीने चौकशी लागली होती त्या चौकशीपासून वाचवण्यासाठी तुम्ही केलेला प्रवेश हे जनतेसमोर आहे आणि हे जनतेमध्ये चर्चेत आहे.